भिवंडी तालुक्यातील भावाळे गावामध्ये केने परिवाराच्या वतीने श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण तपपूर्ती सोहळ्याचे आयोजन. दरवर्षी केने परिवाराच्या वतीने मोठ्या आनंदात श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन करण्यात येत असते. तर यावेळी तपपूर्ती सोहळा देखील मोठ्या आनंदात साजरा होत आहे. केने परिवाराच्या वतीने श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या आनंदात संपूर्ण परिसरात धार्मिक वातावरणात साजरा होत आहे. तर यावेळी शोभायात्रेचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर या शोभायात्रेत मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थांनी उपस्थित राहून देवाचा नामगजर करीत आनंद सोहळा साजरा केला. भावाळे गावचे माजी सरपंच भगवान केने, गोपीनाथ केने, संजय केने व जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य ऋता केने यांच्या वतीने सर्व नागरिकांनी श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण तपपूर्ती सोहळ्यामध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती केली आहे. तर चला पाहूया यावेळी केने परिवाराच्या वतीने आयोजित श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण संदर्भात माहिती देताना केने परिवाराचे सदस्य काय म्हणाले.
आज अ, आमच्या आमच्या निवासस्थानी बारा वर्ष आज कथा बारा वर्ष आहे कथेचा आणि रामदास महाराज शेलार यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या कृपेने आमची ही बारावी कथा चालू आहे आणि ही देवाच्या रूपाने चांगली व्हावी, चांगली राहावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या परिसराचा लोणार प- आमने गट आणि पूर्ण भिवंडी तालुका या गटाला मी शुभेच्छा देतो का या आमच्या कार्यक्रमाची येऊन मजा घ्यावी, येऊन इथं बसून या कार्यक्रमाची शुभेच्छा देतो मी एवढंच बोलून. आणि
परिसराच्या उपस्थितीमुळे बारा वर्ष आम्ही हे कार्य करू शकतो.
आणि परिसराची साथ आहे आणि मी बोलतो गावाची साथ आहे, कुटुंबाची साथ आहे, त्यामुळे या आमच्या कार्यक्रमाला बारा वर्षे या साथ- या कार्यक्रमाची आणखी रचना वाढतो. हे बघा, दिवाळीची सर्व परिसराला माझ्यापर्यंत स- शुभेच्छा आहे आणि सुख समृद्धी जावी हीच अं, माझी शुभेच्छा आहे. आणि जेणेकरून मी बोलतो का पूर्ण गटाला, पूर्ण भिवंडी तालुका, पूर्ण ठाणे जिल्ह्याला आणि पूर्ण महाराष्ट्राला ही माझी दिवाळीसाठी शुभेच्छा आहे.
जय हरी. विश्वसंत ज्ञानोबा तुकोबारायांना प्रणिपात करून या भिवंडी तालुक्यातील मौजे भावाळे गावातील आणि सर्वांचे सुपरिचित असणारे आणि वारकरी संप्रदायामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा असणारा हा केने परिवार आणि ह्या केने परिवारातील वारकऱ्यांवर जीवाभावाने आणि प्रेम करणारे आमचे हरिभक्ती परायण गोपीनाथ रामा केणे, त्याचप्रमाणे सौभाग्यवती हरिभक्ती परायण ऋताताई गोपीनाथ केणे, जिल्हा परिषद सदस्या आमने लोणार गट, त्याचप्रमाणे या परिसराचं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक वैभव असणारे आणि नितांत असे समाजावर प्रेम करणारे सन्माननीय भगवान शेठ रामा केणे, त्याचप्रमाणे संजय शेठ रामा केणे आणि या केणे परिवाराच्या निवासस्थानी गेली बारा वर्षे हा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न होत असताना या वर्षीचा बारावं वर्षे तप अर्थात तपपूर्ती सोहळा आणि हा तपपूर्ती सोहळा या तपपूर्ती सोहळ्याची बारा वर्षापर्यंत तपपूर्ती सोहळ्यापर्यंत मजल पोचवण्याची सर्वस्व ज्यांच्या आशीर्वादाने ही कथा तपपूर्ती सोहळ्यापर्यंत पोच पोचली असे ह्या परिसराचे वारकरी वैभव वैकुंठवासी रामदास बाबा शेलार मुक्काम वासेरे भिवंडी यांच्या आशीर्वादाने, त्याच त्याचप्रमाणे गुरुवर्य हरिभक्ती परायण प्रेममूर्ती चैतन्य महाराज कबीर श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान विश्वस्त यांच्या आशीर्वादाने आणि परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी भाविक भक्तांच्या सहकार्याने उपस्थितीने या केणी परिवाराच्या आणि निवासस्थानी गेली बारा वर्षे हा श्रीमद भागवत व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न होत असताना अभिमानाने सांगावंसं वाटतं की या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच बारा वर्षेपर्यंत आणि तपपूर्ती सोहळा श्रीमद भागवत कथेचा यावर्षी दोन हजार पंचवीस ला संपन्न होत आहे. याचा आम्हा समस्त तालुक्यातील जिल्ह्यातील वारकऱ्यांना सार्थ अभिमान आहे. त्याचप्रमाणे या भावाळे गावाची शान सुद्धा, या भावाळे गावाची मान सुद्धा चांगल्या प्रकारे उंचावलेली आहे या भागवत कथेच्या माध्यमातून. आणि एकच भगवंताला मी प्रार्थना करतो की ह्या परिवाराला हे सत्कार्य करण्या करण्याकरता, समाजसेवा करण्याकरता आणि भरघोस शुभेच्छा आशीर्वादाची अपेक्षा भगवंताच्याकडून करतो. आणि हे भगवंता या परिवाराला असंच समाजाची सेवा करण्याची संधी उपलब्ध व्हावी वारंवार अशी अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्म्याला मी प्रार्थना करतो. आणि ह्याच ठिकाणी माझ्या परमार्थरूपी वाणीला पूर्णविराम देतो. जय हरी, जय विठ्ठल.